मंडळी, area 51 हे alien संदर्भातलं नाव तुम्ही ऐकलंय का? अनेकांनी ते ऐकलं असेलच, मात्र ज्यांनी ऐकलंय आणि ज्यांनी नाही ऐकलं त्यांच्यासाठी area 51 हे नाव कुतूहल म्हणून आणि एक गूढ एरिया म्हणून कायम चर्चेत राहिले. अमेरिकेतील नेवाडाजवळ असणारा हा area 51चा परिसर alien ॲक्टिव्हिटीशी कायम जोडला गेलेला आहे. अमेरिकन सरकार इथे एलियनशी कॉन्टॅक्ट करून तसेच काही सापडलेल्या एलियन्सना त्यांच्या ताब्यात घेऊन त्यांच्यावर area 51 इथे संशोधन करत आहे असं बोललं जातं. अर्थात अमेरिका आणि एलियन्स हा विषय तसा जुना आहे, मात्र area 51 भाग जगभरातल्या लोकांसाठी तसा कायम चर्चेचा विषय राहिलेला आहे, कारण तिथे alien दिसल्याचं अनेकांनी पाहिले. काही तज्ज्ञ असं सांगतात की आम्ही तिथे होतो, त्यांनी काही फोटोही दाखवले, मात्र काहीच दिवसात त्यांचा मृत्यू झाला. दोनशे किलोमीटर लांब रस्ता पार करून तिथे पोचल्यावर जिथं मॅप सुद्धा चालत नाही, ऑफलाईन मॅप सुद्धा गणतो, आसपास petrol, C N G, diesel, hotel, गाव काही काहीच नाही, अशा एरियात अमेरिकन आर्मीचा हा तळ कसा काय असू शकतो असं बोललं जातं. आता त्यात तिथे alien संदर्भातल्या गोष्टी कायम घडतात असंही बोललं जातं आणि तिथून आता कोणी आलं तर थेट गोळी सुद्धा घातली जाते. नक्की काय आहे हो इथं? का अनेक जण इथं आली alien आहेत असं बोलतात? अमेरिकन सैन्य त्या एलियनवर काही प्रयोग करतंय का? का सतत area 51 हा परिसर जगभर चर्चेचा विषय ठरतोय? अगदी चिटपाखरू सुद्धा तिथं येऊ शकत नाही अशा त्या भागात तिथं खरंच alien ॲक्टिव्हिटी आहेत की अमेरिका आणि सोव्हिएत युद्धामुळे तिथे अमेरिकेने आपला तळ बनवला होता आणि ते लपवण्यासाठी alien तिथं आहेत असं सांगितलं गेलेलं आहे. काय नक्की थिअरीज आहेत ह्या? नक्की काय घडते area 51 मध्ये? त्याचाच हा घेतलेला सविस्तर आढावा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, ही माहिती महत्त्वाची आहे, गूढ आहे, रंजक आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, स्क्रीनवर हा area 51चा मॅप बघा. तुम्हाला तो मॅप पाहताना समजेल की तो शहर, गाव, लोकवस्तीतून किती लांब आहे. आता त्यात हा area 51 अशा ठिकाणी आहे जिथे तापमान जास्त असतं आणि तिथं जायचं जर असेल ना तुम्हाला तर अशा एका हायवेवरून जावं लागतं ज्या हायवेवर चिटपाखरूही नसतं, पेट्रोल पंप नाही, हॉटेल नाही, लोकवस्ती नाही. अशा परिस्थितीत दोनशे किलोमीटर शहरापासून लांब असलेल्या अशा या वाळवंटी रस्त्यावरून नेवाडाच्या वाळवंटात अमेरिकन सैन्याची एक सिक्रेट जागा आहे जिला area 51 असं मंडळी बोललं जातं. आणि दोनशे किलोमीटर प्रवास करून तुम्ही जरी गेला तरी तिथल्या त्या एरियाचे नियम मोडले तर थेट तुम्हाला गोळी घातली जाते, किंवा जर तुम्ही तिथले काही सिक्रेट जर बाहेर लोकांना सांगितले तरीही गोळी घातली जाते किंवा त्याच्या सर्व दाव्यांना खोटं ठरवलं जातं. साधारण साल दोन हजार चौदामध्ये बुशमन नावाच्या एका शास्त्रज्ञाने बाहेर म्हणजे त्या लोकांना असं सांगितलं की मी area 51मध्ये काम केलेलं आहे आणि एलियनसोबतही आम्ही तिथे काम करत आहोत, तिथे ते अँटी ग्रॅव्हिटीवर काम करत होते असं ते बोलतात. आता अँटी ग्रॅव्हिटी म्हणजे काय, तर गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध एखादी वस्तू किंवा यान कसे हवेत वेगळ्या पद्धतीने उडवता येऊ शकते यावर त्यांनी काम केलं असं ते सांगत होते. आणि त्यासोबत एक एक असं स्पेस म्हणजे क्राफ्ट बनवण्याचं त्यांचं एक काम होतं जे ग्रॅव्हिटीच्या विरुद्ध हवेत उडेल. आता हे काम करतोय याचे त्यांनी तेव्हा काही फोटोसुद्धा सर्वांना दाखवले जे जगभर प्रसिद्ध झाले, ज्यात एलियनचे फोटोज आणि काही स्पेसक्राफ्टचे स्केचेस होते. मात्र त्यांच्या ह्या सगळ्या दाव्यांवर अमेरिकन सरकारने त्यांना खोटं ठरवलं आणि काहीच दिवसात मंडळी बुशमन यांचा मृत्यू झाला. आता दुसरा व्यक्ती पाहूयात.
त्यांचं नाव आहे बिल you house. यांनी सुद्धा असं सांगितलं की मी एरिया फिफ्टी वनमध्ये काम करत होतो ते एस फोर साईटवर आणि तिथे मी एलियनशी मंडळी थेट कॉन्टॅक्टमध्ये होतो आणि एंटी ग्रॅव्हिटीवर तिथे आम्ही सगळे काम करत होतो आणि alien आमच्याशी टेलिपॅथीद्वारे बोलायचे. मात्र ऑफिशियल्सनी त्यांचे हे सगळे दावे खोटे ठरवले. मंडळी हेच नाही हो, तर अमेरिकेतील कितीतरी लोक असा दावा करतात की आम्ही तिथे काही हालचाली देखील म्हणजे पाहिल्या होत्या आणि ज्या alien संबंधित आहेत. आता मंडळी खरंच तिथे alien आहेत का यासाठी आपल्याला थोडं वेळेनुसार मागे यावं लागेल. साल एकोणीसशे सत्तेचाळीसची ही गोष्ट आहे, ज्यात त्या वर्षी अमेरिकेने युएफओ पाहिल्याच्या अनेक घटना त्यावेळी नोंदवल्या होत्या. अगदी एका प्रायव्हेट प्लाय पायलट ज्याचं नाव केनेथ होतं, त्यानं चोवीस म्हणजे जून एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा तो प्लेन चालवत होता तेव्हा सिएटल शहराच्या पर्वताजवळ त्याला नऊ युएफओ दिसले होते. आणि युएफओ म्हणजेच काय तर अनआयडेंटिफाईड ऑब्जेक्ट्स. आता केनेथनी सांगितलं की तो युएफओ एका फ्लाइंग सॉसर ते सारखे होते, त्याचा आकार म्हणजे गोलाकार होते, जे खूप वेगाने फिरत होते. आता हा प्रकार झाल्यावर साधारण दोन एक आठवड्यांनी न्यू मेक्सिको जवळच्या रॉसवेल जवळ एक युएफओ त्याला खाली पडलेला एका मॅक ब्रेजल नावाच्या एका वेगळ्या शेतकऱ्याने पाहिला आणि त्याने युएस मिलिटरीला हे कळवलं की त्याच्या शेतात कसल्याशा अनोळखी वस्तूचे अवशेष पडले. त्यानंतर जेसी मार्शल हे रॉसवेल एअरफील्डमध्ये एक ऑफिसर होते, ते तिथे आले, त्यांनी ते सर्व म्हणजे पाहिलं, तो युएफओ गोळा केला आणि दुसऱ्या दिवशी युएस मिलिटरी एका पेपरला अशी बातमी देते की म्हणजेच आठ जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला रॉसवेल आर्मीने एका alien यानाला ताब्यात घेतले. ते पुढे असंही बोलतात की वातावरणात तयार झालेलं वादळ हे युएफओ पडण्याचं कारण आहे, त्यात असं त्यांनी सांगितलं. मात्र दुसऱ्या दिवशी बघा की पुन्हा पेपरात अशी बातमी येते की काल पकडलेला युएफओ नव्हताच, तर तो एक वेदर बलून होता. आता यानंतर तेव्हा त्या बातमीला कोणी सिरियसली घेतलं नाही, कारण लोकांना त्या सगळ्या गोष्टी नव्या होत्या. मात्र एकतीस वर्षानंतर या बातमीची पुन्हा चर्चा होत होती, कारण इंटरनॅशनल युएफओ म्युझियमचे फाउंडर ग्लेन डेनिस यांनी असं सांगितलं की त्यांची एक मैत्रीण जी रॉसवेल आर्मी एअरफील्डवर नर्स म्हणून काम करायची, तिने असं सांगितलं की ती काम करताना एकदा एक्झामिनेशन हॉलमध्ये गेली तर तिथं काही डॉक्टर्स एका तीन ते चार फूट व्यक्तीचं परीक्षण करत होते आणि तो व्यक्ती सामान्य माणसापेक्षा वेगळा होता. आता युएफओ शोधणाऱ्या कितीतरी संशोधकांचं म्हणणं असं होतं की त्या दिवशी फक्त युएफओच त्यांना नाही मिळाले तर काही alien सुद्धा त्यांना मिळाले होते. आता मंडळी यानंतर ते युएफओ प्लेन व एलियनची बॉडी एरिया फिफ्टी मध्ये नेण्यात आली. मात्र त्यानंतर थेट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला युएफओ रिसर्चर स्टेनन फ्रीडमन यांनी जेसी मार्शल यांची मुलाखत घेतली होती, ज्यांनी तो युएफओ शेतातून आणला होता त्यांची. आता त्या इंटरव्ह्यू जेसी मार्शल यांनी सांगितलं की हा युएफओ पृथ्वीवरचा वाटतच नव्हता, त्यात तो एवढा पातळ होता की तो वाटतच नव्हता की म्हणजे तो एवढा असा थिन आणि पातळ असेल, मात्र तो मजबूत देखील होता की त्याला वाकवता देखील येऊ शकणार नव्हतं. अगदी अमेरिकेत मंडळी म्हणजे आजवर कितीतरी त्या लोकांनी युएफओ पाहिल्याचं बोललं जातं आणि सर्वात जास्त जर युएफओ दिसले तर ते नेवाडामध्येच, जिथे एरिया फिफ्टी वन आहे. मात्र तुम्हाला जर असं सांगितलं तर की हे सगळं जे आहे ना ते एरिया फिफ्टी मध्ये जे चाललंय ते अमेरिकेनेच प्रोपोगंडा ठरवलेला आहे आणि एरिया फिफ्टी वन मध्ये मूळ गोष्ट वेगळीच आहे आणि लोकांना वेगळं काही दाखवण्याची त्यांनी दाखवण्यासाठी त्यांनी एलियनचा विषय त्यांना पुढे दिलेला आहे. कारण आपण फक्त एरिया फिफ्टी वनची एलियनची बाजू पाहिली, मात्र याच्यात अमेरिकेची एक दुसरी अशी बाजू आहे जी अमेरिका व soviet union संदर्भातली आहे. आता अमेरिकेने म्हणजे हिरोशिमा आणि नागासाकीवर बॉम्ब टाकून भलेही दुसरं महायुद्ध संपवलं असलं तरी त्यावरून soviet union व अमेरिका यांच्यात त्यावरून अजून त्यावेळी कोल्ड वॉर सुरू झालं होतं आणि याच कारणावरून अमेरिकेने ठरवलं की आपण अशी काही विमाने बनवूयात जी तेव्हा सोव्हिएतच्या रडारवर दिसणारच नाहीत आणि ती लक्षही त्यांच्यावर ठेवतील. आता यासाठी अमेरिकेला वाटत होतं की हे सगळं बनवायला अशी एक जागा पाहिजे की जिथं कोणी येणार नाहीये आणि त्या त्या त्यांच्या खास विमानांचं टेस्टिंगसुद्धा होईल, soviet union किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवणार नाहीये. तेव्हा एकोणीसशे पंचावन्नला अमेरिकेने नेवाडा येथे आपला डेरा टाकला आणि तो area 51 नावाने गाजला. यापूर्वी या एरियात अमेरिका न्यूक्लिअर वेपन व बाकी गोष्टींची चाचणी करायचीच, त्यामुळे हा परिसर तसा नवा नव्हता. पण एकोणीसशे पंचावन्नला एरिया फिफ्टी वनमध्ये अमेरिकेने तिथून अशी काही विमाने बनवली की ज्यामुळे सोव्हिएत युनियनवर लक्ष ठेवायला लागलं होतं. मात्र हे करताना अमेरिकेला भीती होती की लोकांना हे सगळं माहीत पडलं तर काय होईल. यासाठी त्यांनी त्या वेगळ्या डिझाईनच्या विमानांना यू एफ ओ सारखं घोषित केलं आणि लोकांना ते alien क्राफ्ट आहेत असं वाटलं ज्यावेळी ते बाहेर फिरायला यायचे त्यावेळेस. आणि अमेरिकेने ते अडून आपलं विमान टेस्टिंग असं चालू ठेवलं होतं, असं हे बोललं जातं बरं का. मात्र अमेरिकेला असं वाटलं की सोव्हिएतने आपल्यावर म्हणजे अणुबॉम्ब हल्ला करू नये यासाठी त्यांनी नव्याने एक विमान बनवलं जे प्रचंड ताकदवान होतं आणि रडारवरही दिसत नव्हतं. तसेच त्याला अँटी स्पेस क्राफ्टतर्फे त्याला उडवलंही जाऊ नये, म्हणजे गोळी घालू किंवा मिसाईल सोडू नये असं त्यांनी एक विमान बनवलं होतं. आणि Lockheed U two spy plane नावाच्या ह्या विमानातून त्यावेळेस अमेरिकेने सोव्हिएतवर चांगलं लक्ष ठेवलं. मात्र एकोणीसशे साठला सोव्हिएतने हे विमान डायरेक्ट मिसाईलने उडवलं आणि त्यानंतर अमेरिकेने एक असं विमान बनवलं पुन्हा एकदा की जे आधीपेक्षा पॉवरफुल होतं, ज्याचं नाव होतं लॉकहेड एस आर ब्लॅकबर्ड. आता तुम्हीच सांगा मंडळी की दोन देशात एक युद्धसदृश स्थिती आहे, मग अमेरिका लोकांना सांगूही शकत नाही की सोव्हिएत अमेरिकेवर अणुबॉम्ब टाकू शकतं आणि त्यामुळे लोक घाबरू नयेत यासाठी अमेरिकेने एरिया फिफ्टी वनमध्ये विमानांचा युद्ध सराव तसेच विमान बनवणे आणि ती वेगळी विमाने लोकांसमोर आणताना त्याला alien सांगणे, यामुळे अमेरिकेतील लोकांनी सुद्धा एकोणीसशे पंचावन्न नंतर त्यांना alien दिसल्याचं सांगत होते. आता या झाल्या ह्या म्हणजे दोन्हीकडच्या बाजू, पण मंडळी कितीही काही जरी झालं तरी गेल्या काही काळात alien सापडलेले आहेत, त्यांच्याशी संपर्क होतोय असंही बोललं जातंय आणि alien आहेत असं सगळेच बोलतात. त्यात एका वाळवंटात एलियनची बॉडी सापडली होती, त्याचे फोटो जगभर व्हायरल झाले होते आणि यातच अगदी मेक्सिकन म्हणजे संसदेत सुद्धा शास्त्रज्ञांनी पेरू येथे सापडलेले ते हजारो वर्षापूर्वीचे एलियनच्या बॉडी सुद्धा संसदेत दाखवले होते, त्यामुळे त्याचीही चर्चा त्यावेळी जगभर झाली होती. आणि मध्यंतरी नासाने एक alien एअरक्राफ्ट हवेत उडत होतं, त्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी एक म्हणजे व्हायरल केला होता, जो सगळीकडे जगभरात पाहिला गेला. आणि पुढे मंगळावर एक अशी आकृती दिसली की ज्यात एक व्यक्ती दगडामागून चालत आहे, मात्र नंतर नासानं सांगितलं की मंगळावरील वाऱ्याच्या वेगाने तो आकार तयार झालाय. आता बाकी जगभर कितीतरी लोक आपण एलियनचे यान पाहिल्याचे दावे करतात, कोण त्यांचे व्हिडिओज पोस्ट करतं, तर कोण म्हणतं ते एडिटेड आहे. मात्र हे सगळं जरी असलं तरी area 51 हा अमेरिकेतला तळ जगभर चर्चेचा विषय आहे. इथे अनेक जण येतात, भेट देतात, मात्र ते बाहेरूनच. त्या सर्वांचा एकूण दावा असा आहे की इथे एलियनवर काम चालतं. काहींनी तिथे वेगवेगळी यानेसुद्धा अगदी पाहिलेली आहेत. दोन हजार एकोणीसला मजाक मजाकमध्ये माची रॉबर्ट नावाच्या एका मुलाने तर असं फेसबुक पोस्ट लिहिली, त्यात त्याने इव्हेंट असा बनवला फेसबुकला की आणि तो असं म्हणाला, आपल्याला एरिया फिफ्टी मध्ये थेट घुसायचं आहे. रात्री तीन वाजता त्याने हा इव्हेंट सेट केला आणि वीस लाख लोकांनी जगभरातून त्याला रिस्पॉन्स दिला. त्यावेळी अमेरिकन म्हणजे सैन्य व सरकार यामुळे सावध झाला आणि त्यांनी एवढे लोक येतील हे पाहून भरपूर खर्च केला तिथं. आणि त्या रात्री फक्त सिक्युरिटी लावली होती त्यांनी चांगली आणि तिथे फक्त सहा हजारच लोक आले. आणि त्यांनी त्यात आत न जाता म्हणजे बाहेरूनच नाचगाणी करत ते लोक परत गेले. मात्र यातून एक असं कळालं की वीस लाखाच्या वर आणि त्याच्यापेक्षा कितीतरी लोक एरिया फिफ्टी वनसाठी माहिती घ्यायला उत्सुक आहेत. मंडळी, एरिया फिफ्टी वन हा अमेरिकेचा प्रयोगाचा अड्डा आहे असं अमेरिका सांगते. लोकांचं व तज्ज्ञांचं असं एक म्हणणं आहे की तिथे एलियन्स आहेत. काहींनी ते म्हणजे काहींनी ते पाहिल्याचा दावा करतात आणि ज्यांनी तिथले सिक्रेट्स लोकांना सांगितले त्यांच्या गूढ हत्या किंवा मृत्यूसुद्धा झालेले आहेत. आता त्यामुळे हे एरिया फिफ्टी वन म्हणजे नक्की इथं काय घडतंय, तिथे अमेरिकेची खरंच प्रयोगशाळा आहे की एलियनवर संशोधन करणारी ती जागा आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. तसेच विशेष भारीला असल्याच वेगवेगळ्या विषयांसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.